नमस्कार मी पंजाब डग राज्यातल्या शेतकऱ्याला एक अंदाज देणार आहे काय झालं बरेच शेतकऱ्याचे फोन येईल आता राज्यात पाऊस येणार आहे का पण तुम्हाला सांगू इच्छितो पंचवीस नोव्हेंबर पर्यंत राज्यात कसला पाऊस येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षायचा कारण की काय झालं की बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येईल की पाऊस येणार आहे मी म्हटलं काही येणार नाही तुम्ही तुमचा हरभरा पेरू शकता गहू पेरू शकता राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्या मंग राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही मग राज्यात मग पाऊस कधी येणार तर तुम्हाला एक पहिल्यापासून मी सांगतो की एक तुम्ही काय करा कॅलेंडरमध्ये एक तारीख लिहून ठेवा दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दोन तीन चार पाच सहा सात त्या दरम्यान दरवर्षी महाराष्ट्रात हे अवक येणार हे दरवर्षीचा वर्ष नवर्षाचा हा अंदाज कायमचा लिहून घ्या पण राज्यात सध्या ना, तरी नाही पाऊस मग तुम्हाला सांगू इच्छितो काय होणार आहे एक बंगालच्या हो हो खणीमध्ये एक चक्रीवादळ आहे ते काय होईल सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस ला लँडफॉल होईल लँडफॉल म्हणजे जमिनीच्या ते समुद्राच्या बाहेर निघाल पण ते पाऊस मग एखाद्या महाराष्ट्राकडे काय होईल एकोणतीस तीस एकतीस आणि एक दोनच्या एक दोन डिसेंबरच्या दरम्यान ते मग काय होईल महाराष्ट्राकडे ते पाऊस थोडाफार येऊ शकतो आपल्याकडे थंडी म्हणून असं काही एवढा काही मोठा तरी पाऊस नाही म्हणून अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा फक्त काय होणार ते चक्रीवादळ येत असल्यामुळे ते चक्रीवादळ ते मध्ये ते काय होईल थो त्याचा थोडा आभाळ देखील येणार अठ्ठावीस शक्य त्याच्यानंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि त्याच्यानंतर जर आपल्या इकडली थंडी जर कमी झाली तर मग ते पाऊस आपल्याकडे येऊ शकतो त्याचा अंदाज आपण सविस्तर देऊन पण सध्या तरी पंचवीस नोव्हेंबर पर पर्यंत कसला पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ आहे ते चक्रीवादळ काय होईल तामिळनाडू तामिळनाडूकडून आंध्र प्रदेश आंध्र प्रदेश कुण केरळ कर्नाटक असं इथून कर्नाटकमधून अरबी समुद्राकडे कर जाईल अरबी समुद्राकडे जात असताना त्याच्या एका पंखाद्वारे काय होईल एखाद्या दिवस मग एकोण अठ्ठावीसशे एकोणतीस नोव्हेंबर ते दहा पाच डिसेंबरच्या दरम्यान मग राज्यात एक तुरळक पावसाचा अंदाज येऊ शकतो असा खूप काय मोठा नाही पडणार पण राज्यात मग ते पण पाऊस कुठं पडू शकतो मग ते पडला तर मग तुम्हाला सांगू इच्छा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर कर्नाटक तेलंगणा आंध्र प्रदेश त्या परिसरात असतो तो पण असा सर्व दूर महाराष्ट्रामध्ये सध्या तरी आता वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्ष यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो पूर्व हे दर्भ पश्चिमी दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा हरभर पेरायचा असेल तर ते पेरू शकता त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर आता पंचवीस तारखेपर्यंत खूप थंडी राहणार आहे सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान राज्यात ढगाळ वातावरण होणार आहे म्हणून हे देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देतात